Hello guys, welcome back. सकाळी उठून पहिले तर पारूचा हा इंट्रो शूट केलाय आणि अंघोळ पांघोळ करून येऊन बघते तर काय, आमच्या शेफ आई साहेबांनी चुलीवरती बिर्याणी बनवायला सुरुवात पण केलेली. बट नॉनव्हेज खाऊन आम्ही देवळात नाही जाऊ शकत ना, तो पहिले आम्ही गेलो देव देव करायला. सो बेसिकली कोकणात जसं शिमगा सेलिब्रेट करतात तसं कोल्हापूरच्या ऑलमोस्ट प्रत्येक गावात उरूस सेलिब्रेट करतात. म्हणजेच गावामध्ये ना जत्रा भरते. तो आमच्या इथे ही जत्रा पाच दिवसांची असते आणि त्या पाच दिवसांमध्ये प्रत्येक दिवशी एक एक मंदिरात जाऊन नारळ फोडायचा असतो. But us being the बबुचक्स we R, आम्ही दोन दिवसासाठी गावी जातो आणि एकाच दिवसात सगळ्या मंदिरात जाऊन नारळ फोडून येतो. आणि इथे मी इतकी इरिटेट झाले होते, कारण सगळीकडे ना डोक्याला भंडारा लावतायत. I like that, मला आवडतं, बट ते भंडारा माझ्या डोळ्यात चाललेला आणि गाईज मी लेन्स लावलेले. तो here I am fucking scared की भाई माझ्या डोळ्यात जर गेलं तर इन्फेक्शन होणार म्हणजे होणार. अँड you know गावाकडे असायची अजून एक मज्जा म्हणजे काय, बाईकवरती फिरायला मिळतं. पण सध्या आम्ही आमच्या घरी परत झालोय कारण खूप ऊन आहे.